आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्तीच्या अनुषंगाने आहे. वित्त विभागाचा हा 30/5/2024चा जो शासन निर्णय आहे तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी महत्त्वाचा आहे तो शासन निर्णय 31/3/2023चा. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा जर सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय आहे 31/3/2023चा. या संदर्भात अजून महत्त्वाचा बदल आजच्या या शासन निर्णयातून आपल्याला जाणून घ्यायचा आहे. अर्थात हा शासन निर्णय कोणासाठी आहे तेही या ठिकाणी लक्षात घ्या. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीतर विद्यापीठे त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय महाविद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना हा जो निर्णय आहे तो योग्य त्या फेरफारासह लागू राहणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवरचा हा शासन निर्णय नेमका कोणत्या संदर्भात दिशानिर्देश करते आहोत ते आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. वित्त विभागाचा 30/5/2024 हा शासन निर्णय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 31/10/2005 व दिनांक 27/8/2014 अन्वये दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अनुक्रमे परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे. तसेच वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 31/3/2023 अन्वये परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आला आहे. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत दिनांक 1/11/2005 रोजी व त्यानंतर शासन सेवेत प्रथम नियुक्ती झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांची त्याच किंवा अन्य विभागातील कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्ती करण्यात आली असेल तर सेवानिवृत्ती उपदान अथवा मृत्यू उपदान यासाठी अर्हताकारी सेवेची परिगणना करण्याकरिता शासकीय कर्मचाऱ्यांची पूर्वीची सेवा नवीन पदाच्या सेवेत जोडून देण्यासाठी अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करण्यात येत आहे. हे जे वाक्य आहे ते वाक्य लक्षात घ्या, म्हणजे या GRचा नेमका अर्थ काय आहे तो आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत प्रथम नियुक्ती झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांची त्याच किंवा अन्य विभागातील अथवा कार्यालयामध्ये नवीन पदावर नियुक्ती करण्यात आल्यास अशा प्रकरणी पुढील अटींची पूर्तता झाल्यास सेवानिवृत्ती उपदान अथवा मृत्यू उपदान यासाठी अर्हताकारी सेवेची परिगणना करण्याकरिता संबंधित शासकीय कर्मचाऱ्यास पूर्वीची सेवा सध्याच्या पदास जोडून देण्यास परवानगी देता येईल. अ. शासकीय कर्मचाऱ्यांची अगोदरची नियुक्ती नियमित स्वरूपात वैध मार्गाने झालेली असावी, म्हणजेच त्या शासकीय कर्मचाऱ्यांची संबंधित पदासाठी विहित करण्यात आलेल्या सेवा प्रवेश नियमांच्या तरतुदींची, उदाहरणार्थ वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगांमार्फत अथवा मंडळामार्फत नियुक्ती इत्यादी बाबतची पूर्तता करून नियुक्ती झालेली असावी. ब. शासकीय कर्मचाऱ्याने अगोदरच्या पदाचा परिवीक्षाधीन कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केलेला असावा. शासकीय कर्मचाऱ्याने नवीन पदासाठी केलेला अर्ज संबंधित कार्यालयाच्या प्रशासकीय प्राधिकाऱ्याची योग्यरित्या पूर्वपरवानगी घेऊन केलेला असावा. उपरोक्त दोन नियुक्त्यांमध्ये जर खंड असेल तर त्या खंडाचा कालावधी बदलीच्या नियमानुसार अनुज्ञेय असलेल्या पदग्रहण अवधीहून अधिक नसावा. उपरोक्त अटींपैकी वरील ब येथील अटीनुसार एखाद्या कर्मचाऱ्याने अगोदरच्या पदाचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण केलेला नसेल तर त्याचा नवीन किंवा दुसऱ्या पदावर स्थायीकरण झाल्यावर पहिल्या पदासाठी केलेल्या परिवीक्षाधीन सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनासाठी अर्हताकारी सेवा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल.
उपरोक्त सर्व बाबींची पूर्तता होत असेल अशा शासकीय कर्मचाऱ्यास सेवा जोडून देण्याबाबत लाभ अनुज्ञेय ठरेल. अशा प्रकरणी संबंधित प्रशासकीय विभागाने समुचित खात्री करून स्वयंस्पष्ट शिफारशीसह प्रस्ताव वित्त विभागाच्या मान्यतेस्तव सादर करणे आवश्यक राहील. हे शासन परिपत्रक जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय महाविद्यालय तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील निर्णय योग्यता फेरफारासह लागू राहील. मात्र याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी निर्गमित करण्याबाबतची कार्यवाही त्यांच्या स्तरावरून करावी. संबंधित प्रशासकीय विभागांनी प्रस्तुत शासन परिपत्रकातील तरतुदीनुसार त्यांच्या आधिपत्याखालील कार्यालयासाठी सूचना निर्गमित करणे अभिप्रेत आहे. त्या अनुषंगिक प्रारूप मसुदा मान्यतेसाठी अथवा तपासणीसाठी वित्त विभागाकडे स्वतंत्रपणे पाठविण्याची आवश्यकता नाही. हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. यातला महत्त्वाचा भाग असा आहे की हा जरी वित्त विभागाचा शासन निर्णय असला तरीही अशा प्रकारे प्रशासकीय विभागाने समुचित खात्री करून स्वयंस्पष्ट शिफारसीसह प्रस्ताव वित्त विभागाच्या मान्यतेस्तव सादर करणे आवश्यक राहील. हा तिसरा मुद्दाही या ठिकाणी आपल्याला लक्षात घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. या सगळ्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सेवा जोडणीच्या संदर्भातला महत्त्वाचा दिशानिर्देश हा या ठिकाणी प्रामुख्यानं होताना आपल्याला दिसतो आहे. नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत दिनांक 1/11/2005 रोजी व त्यानंतर सेवेत प्रथम नियुक्ती झालेल्या अधिकारी अथवा कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती उपदानाच्या प्रयोजनार्थ जोडून देण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.